भारतातील सर्वात सुरक्षित बँका कोणत्या हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि त्या तत्पूर्वी एक गोष्ट एक शेअर करतो की आजकाल असा कुणीच व्यक्ती नाही ज्याचा बँकेमध्ये खाता नसेल, पण आपला खाता कोणत्या बँकेमध्ये आहे ते सुद्धा महत्त्वाचे आहे. कारण एवढे फ्रॉड्स होत आहेत, काही बँका पडून चालल्या, मॅनेजमेंट पडून चालला, फ्रॉड होत आहे बिलकुल. तर लक्ष द्या की प्रत्येक जिथं आपला खाता आहे तर 5 लाखापर्यंत मोफत insurance राहते आपल्या डिपॉझिटवर, 5 लाखाच्या वर नाही राहत. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. आणि बँका ज्या RBIने डोमेस्टिकली सिस्टमॅटिकली सिमेट्रिकली important banks, ठीक आहे, डोमेस्टिक सिमेट्रिकली important banks याची यादी जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये एक बँक जी आहे ती स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, सगळ्यात मोठी जबरदस्त बँक. भले तो दुपारनंतर ये, दुसऱ्या काउंटरवर जा, असे मॅक्झिमम सुरू राहतात. सरकारी काम म्हणल्यावर असाच आता काही काही कर्मचारी आळशी राहतात, बिलकुल काम नाही, बिलकुल टाइमपास. तर ह्या गोष्टी, हा विषय सोडून जर स्टेट बँक बघितला तर सगळ्यात बेस्ट बँक. याचा फायदा काय आहे, या बँकांना इनकेस कमी जास्त झाला, क्रिसिस आला कुठं, तर सरकार डायरेक्ट सपोर्ट करते या बँकांना. फायनान्शियल यांचा टेन्शन नसते आणि हायेस्ट सेफेस्ट रँकिंग असते यांची. तर ही झाली सरकारी बँकमध्ये पब्लिक सेक्टर SBI. Private सेक्टरमध्ये कमर्शियल बँकेमध्ये HDFC बँकेचं नाव येतो मित्रांनो आणि त्याच्यानंतर ICICI बँकचं नाव येतो मित्रांनो. आता मागेच एका मित्रासोबत गेलो होतो बँकेमध्ये ICICI, तर भाऊ हे RBI approved तर नाही म्हणते, डुबल तर नाही म्हणते आपल्या गावच्या एखाद्या साध्या बँके. भाऊ म्हणलो बरं झाला बोललाच नाही जोरानं, त्याला माहीतच नाही की ICICI bank काय आहे म्हणून. तर अशी परिस्थिती आहे. तर बँका कोणत्या आहेत, कोणती सुरक्षित आहेत, तर हे सुद्धा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तत्पूर्वी जे RBI approved banks आहेत आणि एक ट्रस्टवर्दी, सगळ्यात महत्त्वाचा कोणता आहे, निधी बँक असो, कोणती प्रायव्हेट लिमिटेड कोणतीही असो, घराजवळ आहे तुमच्या गावात कुठे आहेत ते तुमचा प्रश्न आहे. पण हे खाता ओपन करण्यापूर्वी मॅनेजमेंट त्या बँकेचा, बँक कोण रन करताय त्याची नियत खूप महत्त्वाची असते मित्रांनो. कारण अशी खूप घटना झालेल्या गोंदिया साईडला, आपल्या रिलेटिव्ह सुद्धा आहे, त्याचे 65-65 हजाराचे डिपॉझिट आजही भेटायचे आहेत, 5-5 वर्ष झाले. गोरगरिबाचे पैसे डिपॉझिट करतात, बीच आपण आपल्याला वाटते की नाही परतावा चांगला देतील, नाही बिलकुल रातोरात गायब होऊन जाते. कधी हे कुणालाही कसं लायकी नसलेल्या माणसांना काही काही बँका लोन देतात, पर्सनल ओळखीच्या याच्यामध्ये कागदपत्र नाही राहत, मग तो पूर्ण डुबवून टाकतो आणि पूर्ण सामान्य माणसाचा पूर्ण पैसा त्याच्यामध्ये डुबतो. तर ह्या अशा गोष्टी थांबल्या पाहिजे. याच्यासाठी सरकार नियम खूप आहेत, पण मानणारे नियम पाळणारे किती आहेत? नियम धाब्यावर ह्या गोष्टी आपण बघत असतो. तर असेच नॉलेजेबल व्हिडिओ मोफत बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचेच लाडके Gavakadche Guruji.